मित्रांनो, सुभाष ताते मांगडे यांचा सप्त हिंदकेसरी सुंदर बॉस.
सुभाष ताते मांगडे यांचा सुंदर गटपास झालाय.
गटपास झालाय गट क्रमांक 1 मध्ये. सर्जा आणि सुंदरची गाडी पळाली मित्रांनो. दिलीप ड्रायव्हर शिरजवस्तीकर गाडीचे ड्रायव्हर होते. जबरदस्त स्पीड लागले.
गेल्या
गट क्रमांक 1 मध्ये गटपास आहे, सेमीसाठी पात्र.
पाहू शकता मित्रांनो, सुंदर बॉस. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
माझं नाव संतोष कापसे.
मित्रांनो, नकऱ्या 7474 वडगाव मैदानामध्ये गटपास झाला. कितव्या गटात पळाला?
तिसऱ्या गटात पडलो.
तिसऱ्या गटात पळाला ना?
नंबर तासावर.
एक नंबर तासावर. पायरा कोण होता?
पैरा आपल्याला पलीकडे स्वास्तिक आहे, आमच्या गाववाल्यांचाच आहे.
गाववाल्यांचा.
स्वास्तिक 11 हनुमान नगर नुन्याच्या नावावर पळतो आणि आपला नकऱ्या 7474 हिंदकेसरी नकऱ्या 7474 ह्याला आहे आपल्या इन्स्टा आयडीला.
इन्स्टा आयडीला आहे.
हा.
स्वस्तिक आणि नखऱ्याची गाडी मित्रांनो गटपास झाली सेमीसाठी पण. आणि अक्षय ड्रायव्हर गाडीवर होते. सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
आणि आता गाडी आपल्या एक टाच होती, फुल टाच, म्हणजे त्या गाडीनं परवा दिवशी एक नंबर केला या. आणि ती गाडी आपल्या गटात होती. पण आपली गाडी चांगली पडली कडनं.
चांगली.
आणि आमच्या ड्रायव्हरचं सगळ्यात पहिल्यांदा मी आभार मानतो. त्याचा एवढा कॉन्फिडन्स होता की गाडी तिथंच हाणायची, आपल्याला ती साईड चालती या म्हणून आम्ही तिथं गाडी आणली.
सगळेच टॉपचेच आहेत आहे मैदानामध्ये.
हो, आज सगळ्या गाड्या टॉपच्या आहेत. एक दोन एक दोन.
तुमच्या मनासारखी गाडी पळालेली आहे.
100% चांगली गाडी.
शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. नकऱ्या मित्रांनो सेमीसाठी पात्र आहे. मित्रांनो, स्वस्तिक आहे. गट क्रमांक 3मध्ये गटपास झाला आहे. नकऱ्या 7474 स्वस्तिकची गाडी पळाली मित्रांनो. बघा कशी मस्ती करतोय. सेमीसाठी पात्र आहे. जबरदस्त गाडी पळाली मित्रांनो. मित्रांनो, हिंदकेसरी घरणीकरांचा राजा गट क्रमांक 5मध्ये गटपास झाला आहे. ओगलेवाडीचा तेज आणि घरणीकरांचा राजा जबरदस्त गाडी पळाली मित्रांनो. सुट्टा निकाल घेतला आहे. अच्युत ड्रायव्हर ड्रायव्हर होते मित्रांनो. बघू शकताय, राजा गटपास आहे गट क्रमांक 5मध्ये. ओगलेवाडीचा तेज आणि राजाची गाडी पळाली. जबरदस्त स्पीड लागली मित्रांनो गाडीला. पाहू शकता, सेमीसाठी पात्र आहे. मित्रांनो, ओगलेवाडीचा तेजाभाई आणि घरणीकरांचा राजा गटपास झाले गट क्रमांक 5मध्ये. जबरदस्त गाडी पळाली, सुट्टा निकाल घेतला. अच्युत ड्रायव्हर मित्रांनो गाडीवर ड्रायव्हर होते. पाहू शकताय, ओगलेवाडीचा तेजा आणि घरणीकरांचा राजा गटपास आहे. सेमीसाठी पात्र आहे मित्रांनो गाडी. मित्रांनो, लिंबूतकरांचं सुंदर गट क्रमांक 6मध्ये गटपास झाला आहे. नमस्कार.
नमस्कार.
सुंदरचा पायरा कोण होता आज?
चिक्या कारुंडेकरांचा.
कारुंडीकरांच्या चिक्याबरोबर पळाला का? कसं नियोजन झालं होतं आज?
नियोजन माऊली केलं.
ड्रायव्हर कोण होते?
आटील ड्रायव्हर.
आटील ड्रायव्हरनी गाडी पळवली ना? कशी पळाली गाडी?
गाडी चांगली पळाली.
चांगली पळाली ना? तुमच्या मनासारखी पळाली. सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बघा मित्रांनो, सुंदर गटपास आहे आणि सेमीसाठी पात्र आहे. मित्रांनो, गट क्रमांक 2मध्ये बुंडा सुंदर मित्रांनो गटपास झाला आहे.
किवळकरांचा सुंदर आहे मित्रांनो, बघू शकताय. चेंडू आणि सुंदरची गाडी पळाली. गट क्रमांक 2मध्ये गट पास. ड्रायव्हर कोण होता? मुशरीफ ड्रायव्हर बुतकर. मुशरीफ ड्रायव्हर बुतकर आणि मित्रांनो गाडी पळवली. सुंदर अशी गाडी पळाली आणि सेमीसाठी पात्र आहे. कारुंडेकरांचा चिक्या गट पास झाला आहे गट क्रमांक 6मध्ये, बघू शकताय. जबरदस्त स्पीड लागलं होतं गाडीला. जाऊन घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
सहाव्यात गटपास झाले ना?
हा.
पायरा कोण होता चिक्याचा?
निंबूतचा सुंदर.
निमुतकरांच्या सुंदरबरोबर पळाला. ड्रायव्हर कोण होता?
पाटील ड्रायव्हर.
पाटील ड्रायव्हर होते. कशी पळाली गाडी?
गाडी चांगली पळाली.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे पळाली?
अपेक्षा.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. बघा मित्रांनो, चिक्या सेमीसाठी पात्र आहे. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल 8181 गटपास झालाय गट क्रमांक 9मध्ये. नमस्कार.
नमस्कार.
कशी पळाली गाडी रायफलची?
छान पळाली.
पायरा कोण होता रायफलचाच?
पैरा
साई सागर नानाकुडे बारामतीकरांचा
पक्षा.
बारामतीकरांचा पक्ष आणि रायफलची गाडी पळाली मित्रांनो गट क्रमांक 9मध्ये गटपास आहे. ड्रायव्हर कोण होते?
ड्रायव्हर विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकर.
विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकर. कशी पळाली गाडी?
छान पळाली, गटून पळाली गाडी.
सुंदर पळाली ना?
सुंदर पळाली.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे?
हो, अपेक्षेप्रमाणे.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, गुरसाळेकरांचा लकी गट क्रमांक 10मध्ये गटपास झाला आहे. नमस्कार.
नमस्कार.
पायरा कोण होता लकीचाच?
गावचाच बैल आहे गजा म्हणून, ही मालक आहे बैलाचे.
बघा मित्रांनो, हे गजाचे मालक आहेत. गजा आणि लकी ही जोडी मित्रांनो गावचा साज पळाला आहे गट क्रमांक 10मध्ये. कशी पळाली गाडी?
एक नंबर.
एक नंबर पळाली. ड्रायव्हर कोण होते?
ड्रायव्हर छोटा ड्रायव्हर कोकरा होते.
छोट्या ड्रायव्हर कोपराळकर होते मित्रांनो. सुंदर अशी गाडी पळाली आणि बाह्या ड्रायव्हर होते का?
बाया ड्रायव्हर.
बाह्या ड्रायव्हर होते मित्रांनो. तुमच्या मनासारखी गाडी पळाली ना?
मनासारखी पळाली.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
कडाला लागली, मधनं लागल्या, मनासारखी पळणार अजून गाडी.
चालेल चालेल, ठीक आहे. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा 8500 गट क्रमांक 12मध्ये गट पास आहे. MM नानांचा राजा आणि सर्जा ही एक टॉपची गाडी मित्रांनो पळाली आहे. छोट्या ड्रायव्हर कोळेकर ड्रायव्हर होते. सुंदर असा पळ लागला मित्रांनो गाडीला आणि सेमीसाठी पात्र आहे. राजा आणि सर्जाची गाडी. मित्रांनो, गट क्रमांक 15मध्ये बिनजोडचा बादशाह मथुर आणि शिरसोडीकरांची रायफल, वडकी हिंद केसरीची मानकरी जोडी रायफल आणि मथुर ही टॉपची गाडी मित्रांनो पळालेली आहे आणि गटपास झालेली आहे. सेमीसाठी पात्र आहे मित्रांनो. सुट्टा निकाल मित्रांनो गाडीला घेतला आहे. जबरदस्त स्पीड लागली मित्रांनो गाडीला. सेमीसाठी शुभेच्छा मित्रांनो मथुरला.
ड्रायव्हर होते बाळू ड्रायव्हर मांडवेकर, हिंद केसरी ड्रायव्हर. मित्रांनो, गट क्रमांक 14मध्ये पिस्टन 2211 मित्रांनो गटपास झाला आहे. पिस्टन आणि शेवाळ्याबांचा पाखऱ्या ही गाडी मित्रांनो पळाली, जबरदस्त स्पीड लागली. आणि मित्रांनो, आज ओंकार शेठ आणि पिस्टन दोघांचाही मित्रांनो वाढदिवस आहे आणि पिस्टन गटपास झालेला आहे. सुंदर अशी गाडी मित्रांनो सोन्या ड्रायव्हर आबाईची यांनी मित्रांनो पळवलेली आहे. सेमीसाठी पात्र आहे. शिरसोरीकरांची रायफल आणि बिंचोडचा बादशाह मथुर गट क्रमांक 15मध्ये गटपास आहेत मित्रांनो. वडकी हिंद केसरी मैदानाची जोडी पळाली, पाहू शकता तुम्ही. जबरदस्त गाडी पळाली मित्रांनो रायफल आणि मथुरची. सेमीसाठी पात्र आहे मित्रांनो गाडी. सेमीसाठी मित्रांनो शुभेच्छा रायफलला.
मित्रांनो, कराड वडगाव मैदानामध्ये मानगरकरांचं वादळ गटपास झाले गट क्रमांक 4मध्ये. नमस्कार. वादळाचा पायरा कोण होतास? गजा होता का? गजा 4x4, Gaja 4x4 आणि वादळची गाडी मित्रांनो पळाली. सुंदर अशी गाडी पळाली. गट क्रमांक 4मध्ये गटपास आहे. ड्रायव्हर कोण होता? गोळे ड्रायव्हर मुळशीला गोळे ड्रायव्हर होते मित्रांनो. सुंदर अशी गाडी पळाली आणि सेमीसाठी पात्र आहे, पाहू शकताय.
मित्रांनो, गट क्रमांक 21मध्ये आपला आवडता रुस्तम हिंद केसरी बकासूर मित्रांनो पळाला आहे, परंतु गाडी लॉबी झाल्यामुळे मित्रांनो गाडी गटाला बाद झालेली आहे. लॉबी टचमुळे गाडीला मित्रांनो निकाल दिलेला नाही आहे.